नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे टहाळाची आमटी. हे बघा, टहाळाचं सीझन सुरू आहे आणि भरपूर टाळ बाजारामध्ये, शेतामध्ये भरपूर असा टहाळ आलेला आहे. तर म्हणलं चला आपण टहाळाची आमटी बनवूयात. तर मी इथे टहाळ घेतलेला आहे आणि याला आपल्याला असं सर्व दाणे सोलून काढायचे आहेत. टहाळामधले ओले हरभरे काढून घ्यायचे आहेत. असं करत करत आता मी सर्व टहाळ सोलून घेणार आहे. चला तर आता इथे आपला सर्व टहाळ सोलून झालेले आहेत. एकदम छान असे सर्व मोठे मोठे मी दाणे सोलून घेतलेले आहेत. आता भाजी बनवायला घेऊयात आपण. आमटी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे साहित्य. थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत. मी हा सपक असल्यामुळे थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत. एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, एक लसणाचा गड्डा सोलून घेतलेला आहे, एक चमचा जिरं, चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर आता रेसिपीकडे वळूयात. इथे आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. यामध्ये हे सर्व दाणे आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. थोडा तेलावरती जर आपण हे दाणे भाजून घेतले ना तर मऊसूद असे भाजून तयार होतात. बिना तेलाचे जर भाजवले तर ते थोडे असे कडक होतात, त्यामुळं आपली भाजी थोडी जाडसर चरचर लागते. थोडंसं तेल टाकलं की मऊसूद असं वाटण आपलं तयार होतं. सर्व इथं टहाळाचे दाणे आपले चटके लागेपर्यंत छान असे डाग डाग येईपर्यंत सर्व सॉफ्ट असे भाजून झालेले आहेत. याला आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण घेतलेल्या मिरच्या तुकड्या तुकड्यांमध्ये मी कट करून घेतल्यात आणि त्या देखील आता आपल्याला डाग डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मिरच्या लवकर मिक्सरला वाटल्या जातील. त्यामुळे मी इथे भाजून घेणार आहे. यामध्येच आता आपण घेतलेला लसूण देखील मी थोडंसं परतवून घेणार आहे. इथे आपल्या मिरच्या लसूण देखील डाग डाग येईपर्यंत छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिरच्या, लसूण आणि जिरं आपल्याला इथे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे वाटण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण असं बारीक वाटून घेतलं की हे काढून घ्यायचं आणि यामध्येच आपल्याला आता हे हरभऱ्याचे दाणे देखील वाटून घ्यायचे आहेत. थोडंसं याला अगोदर फिरवून घ्यायचं आणि नंतर परत थोडंसं पाणी टाकून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडं पाणी घालून मी असं बारीक वाटण बनवून घेतलेलं आहे. आता चला याला फोडणी देऊन घेऊयात.
आता परत इथे मी तीच कढई गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये मी घालणार आहे 2 पळ्या इतकं तेल. तेल छान कडकडलं की आपल्याला यामध्ये घालायचे आहे जिरं. जिरे एकदम आपले कडकडीत असे तडतडलेले आहेत. आता इथे घालायचं आहे आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण. छान असं परतवून घ्यायचं. यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक चिरून घेतलेला बारीक असा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. परत आपल्याला पूर्ण टोमॅटो गाळ होईपर्यंत असं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला इथं पूर्ण गाळ झालेला आहे फोडणीमध्ये. आता चिमूटभर हळद टाकून घ्यायची, पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण वाटून घेतलेलं त्याचं वाटण पूर्ण असं टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हवं तेवढं यामध्ये घ्यायचं पाणी टाकून. आपण इथं हवं तिकडं तितकं पाणी टाकून घेतलं की यावरती द्यायचे आहे कोथिंबीर टाकून आणि इथे आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ टाकताना आपण थोडंसं कमीच घालायचं आहे. आपण हिरव्या मिरचीमध्ये देखील आपण इथे मीठ टाकून घेतलेलं होतं. आता याला घ्यायची एकदम खळखळून अशी एक उकळी काढून. इथे आता एकदम खळखळून अशी आपण आमटीला उकळी काढून घेतलेली आहे. तर इथे आपली आमटी बनवून तयार आहे. आता एका बाउलमध्ये मी आमटी काढून दाखवते. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.